परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आपल्यापैकी अनेकांना विष्णूंच्या दशा अवतारांची गोष्ट माहीत आहे, पण आज आपण त्यातील पहिल्या अवताराच्या कथेच्या फक्त वरच्या थराला स्पर्श नाही करणार, तर त्यातील दडलेले अर्थ, प्रतीकं आणि तत्वज्ञान शोधणार आहोत. आपल्या स्रोतांच्या आधारे आपण महाप्रलयाच्या त्या विनाशकारी क्षणांपासून ते नवीन सृष्टीच्या निर्मितीपर्यंतचा प्रवास उलगडणार आहोत.
अगदी. आणि तुम्ही जो मुद्दा मांडला तोच या कथेचा गाभा आहे. ही केवळ एका माशाने जग वाचवण्याची कथा नाही. ही कथा आहे करुणेची, ज्ञानाच्या महत्वाची आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विनाशातून नवनिर्माणाची. या कथेची सुरुवात होते वैवस्वत मनू यांच्यापासून, जे एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभे होते.
वैवस्वत मनू हे नाव आपण अनेकदा ऐकतो, पण स्रोतांनुसार त्यांची ओळख नेमकी काय आहे? ते कोणी सामान्य ऋषी होते का?
अजिबात नाही. आणि इथेच या कथेची भव्यता दडलेली आहे. जेव्हा आपण मन्वंतर म्हणतो तेव्हा तो एक प्रचंड मोठा कालखंड आहे. हिंदू कालगणनेनुसार प्रत्येक मन्वंतरासाठी एक मनू असतो, जो त्या युगाचा म्हणजे मानवजातीचा प्रमुख किंवा मूळ पुरुष असतो. त्यामुळे वैवस्वत मनू हे काही साधे ऋषी नव्हते, ते आपल्या सध्याच्या सातव्या मन्वंतराचे अधिपती होते.
अच्छा.
ते इतके सत्यनिष्ठ आणि धर्माचरणी होते की देवसुद्धा त्यांच्याकडून प्रेरणा घेत असत.
म्हणजे एका संपूर्ण युगाची जबाबदारी त्यांच्यावर होती आणि याच दरम्यान त्यांना भविष्याचा एक संकेत मिळतो, बरोबर?
हो, ब्रह्मदेवांनी त्यांना एका भयंकर सत्याची जाणीव करून दिली. त्यांनी सांगितलं की लवकरच पृथ्वीवर असा महाप्रलय येणार आहे जो सर्व काही नष्ट करेल आणि या विनाशातून नवीन सृष्टीचा अंकुर केवळ तुमच्यामुळे फुटेल.
बापरे, कल्पनाच करवत नाही. एका व्यक्तीला सांगितलं जातंय की संपूर्ण मानवजातीचं भविष्य तुमच्या हातात आहे.
हो ना, हे ऐकून कोणीही सामान्य माणूस दडपणाखाली आला असता.
पण मनूंची प्रतिक्रिया काय होती?
इथेच मनूंचं मोठेपण दिसतं. ते विचलित झाले नाहीत. उलट ही जबाबदारी स्वीकारून ते अधिक तीव्रतेने तपश्चर्या करू लागले. त्यांना कळून चुकलं होतं की ही केवळ एक परीक्षा नाही, तर एक दैवी योजना आहे आणि त्यात त्यांना त्यांची भूमिका योग्य रीतीने पार पाडायची आहे.
आणि मग त्यांच्या या साधनेदरम्यान एक अशी घटना घडते जी या संपूर्ण दैवी योजनेची सुरुवात ठरते. नदीकिनारी त्यांच्या दैनंदिन विधींच्या वेळी.
बरोबर.
ते संध्यावंदन करत असताना अर्घ्य देण्यासाठी त्यांनी पाणी हातात घेतलं आणि त्या पाण्यातून एक चिमुकला मासा त्यांच्या हातावर आला आणि तो मासा चक्क मानवी भाषेत बोलू लागला.
माझं रक्षण करा, मोठे मासे मला खाऊन टाकतील. एका लहानशा जीवाची ही आर्त हाक. या क्षणी मनूंनी दाखवलेली करुणा खूप महत्वाची ठरते.
नेमका हाच मुद्दा. त्यांनी क्षणभराचाही विचार केला नाही. त्या जीवात त्यांना परमेश्वर दिसला. त्यांनी त्याला उचलून आपल्या कमंडलामध्ये ठेवलं. ही एक छोटीशी कृती होती, पण या एका कृतीने हे सिद्ध केलं की मनू केवळ ज्ञानी नाहीत, तर करुणामय सुद्धा आहेत. आणि याच करुणेमुळे ते या मोठ्या कार्यासाठी निवडले गेले होते.
आणि इथून पुढे तर चमत्कारांची एक मालिकाच सुरू होते. तो मासा वाढतच जातो. आधी कमंडल, मग मोठं भांड, मग तलाव. मनूंच्या मनात काय गोंधळ उडाला असेल?
कल्पना करा, मनू रोज सकाळी उठून बघतात तर मासा अजून मोठा झालेला आहे. एका क्षणी त्यांना वाटलं असेल की माझ्याकडे आता जागाच शिल्लक नाहीये. पण ही केवळ शारीरिक वाढ नव्हती. हा एका दैवी शक्तीचा हळूहळू होणारा साक्षात्कार होता.
अच्छा.
प्रत्येक टप्प्यावर मनूंची खात्री पटत होती की ते एका सामान्य जीवाला नाहीत, तर कोणत्या तरी दिव्य शक्तीला सांभाळत आहेत.
आणि अखेर जेव्हा तलावही लहान पडू लागला, तेव्हा मनूंनी त्याला समुद्रात सोडण्याचा निर्णय घेतला. समुद्राच्या अथांगपणातच त्या माशाचं खरं रूप समोर येतं, हो ना?
हो, समुद्रात प्रवेश करताच त्या माशाने आपलं विराट, तेजस्वी आणि दिव्य रूप धारण केलं. त्याचं शरीर पर्वताएवढं विशाल होतं, डोळे सूर्यासारखे तळपत होते आणि त्याच्या डोक्यावर एक सोन्यासारखं शिंग होतं. या क्षणी मनूंना कळलं की हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात नारायण, भगवान विष्णू आहेत.
म्हणजे ज्या जीवाला ते वाचवत होते, तोच आता त्यांचा तारणहार म्हणून समोर उभा आहे. या साक्षात्काराच्या क्षणी त्यांच्यातला संवाद कसा झाला असेल?
त्या क्षणी मनूंना नतमस्तक झाले. तो मासा म्हणजे भगवान विष्णू म्हणाले, मनू, तुझी करुणा आणि भक्ती मी पाहिली. आता परीक्षेची वेळ संपली आणि कार्याची वेळ आली आहे. ब्रह्मदेवाने सांगितलेला महाप्रलय 7 दिवसांवर येऊन ठेपला आहे.
आणि मग त्यांनी त्या महाप्रलयातून वाचण्याची संपूर्ण योजना सांगितली. पण इथे एक प्रश्न पडतो. जर विष्णू सर्व शक्तिमान आहेत, तर एवढी मोठी आणि गुंतागुंतीची योजना का? म्हणजे एक नौका तयार करायची, त्यात सगळ्यांना घ्यायचं, त्याला वासुकी नागाने बांधायचं, ह्याचा काही प्रतिकात्मक अर्थ आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. ही योजना म्हणजे केवळ वाचण्याची प्रक्रिया नाही, तर ती एक शिकवण आहे. नौका म्हणजे भौतिक जग किंवा आपलं शरीर. सप्तर्षी आणि जीवसृष्टीची बीज म्हणजे ज्ञान आणि संस्कृती.
आणि या सर्वांना एकत्र ठेवून ईश्वराच्या म्हणजे मत्स्य अवताराच्या मार्गदर्शनाखाली श्रद्धेच्या दोरीने म्हणजे वासुकी नागाने बांधूनच आपण भवसागर पार करू शकतो.
वा,
हे एक प्रकारे मानवी प्रयत्नांना दैवी कृपेची जोड कशी आवश्यक आहे ह्याचं प्रतीक आहे.
अप्रतिम. म्हणजे प्रत्येक गोष्टीमागे एक सखोल अर्थ आहे. योजनेनुसार तो दिवस उजाडतो, महाप्रलयाचा दिवस.
हो, आणि स्रोतांमधलं वर्णन अंगावर काटा आणणार आहे. आकाश काळ्या ढगांनी भरून गेलं, समुद्र इतका खवळला की आकाश आणि पृथ्वी एक झाली, सततच्या पावसाने जमीन दिसेनाशी झाली. प्रलया कालाग्निना सर्वम दग्धम त्रैलोक्यमाबभौ. सगळीकडे फक्त विनाश आणि हाहाकार.
आणि या विनाशकारी दृश्यात आशेचा किरण म्हणून ती विशाल नौका येते. मनू योजनेनुसार सप्तर्षी आणि सर्व जीवजातींच्या बीजांना घेऊन नौकेत बसतात आणि मग त्या खवळलेल्या समुद्रातून तो तेजस्वी मत्स्य अवतार प्रकट होतो.
ते दृश्य पाहून सर्वांना धीर आला. म्हणून क्षणाचाही विलंब न लावता वासुकी नागाचा दोरखंड म्हणून उपयोग केला आणि नौका मत्स्याच्या शिंगाला बांधली. इथून एका नव्या युगाच्या दिशेने सुरक्षित प्रवासाला सुरुवात झाली.
पण या प्रवासात फक्त जीव वाचवणे हाच उद्देश नव्हता, नाही का? अजून एक महत्वाचं कार्य बाकी होतं.
अगदी बरोबर. आणि इथे या अवताराचा मूळ उद्देश अधिक स्पष्ट होतो. वेदांमध्ये म्हटलं आहे, प्रलये नाभी पद्मात मे हृत्वान वेदम हयाननाह. म्हणजे प्रलयाच्या वेळी हयग्रीव नावाच्या एका असुराने ब्रह्मदेवांकडून वेद चोरून समुद्राच्या तळाशी लपवले होते.
हयग्रीव या असुराची कथाही रंजक आहे. तो ज्ञानाचा द्वेष करायचा, बरोबर? त्याला वाटायचं की जर वेद, जे ज्ञानाचा स्रोत आहेत, तेच नष्ट केले तर तो जगावर राज्य करू शकेल. हा संघर्ष म्हणजे अज्ञान विरुद्ध ज्ञान याचं प्रतीक आहे.
नेमके हेच. म्हणून मत्स्य अवताराने केवळ नौकेचं रक्षण केलं नाही, तर त्यांनी समुद्राच्या तळाशी जाऊन त्या हयग्रीव असुराचा वध केला आणि वेद परत मिळवले.
अच्छा.
कारण नवीन जगाची सुरुवात केवळ प्राण्यांपासनं नाही, तर संस्कृती आणि मूल्यांवर आधारित ज्ञानाने व्हायला हवी होती.
भौतिक अस्तित्वाइतकंच किंबहुना त्याहून अधिक महत्त्व वैचारिक पायाला दिलं गेलं होतं.
ज्ञान आणि संस्कृतीशिवाय नवीन युगाची सुरुवात होऊ शकत नाही, हा किती मोठा संदेश आहे.
हो, अखेर महाप्रलय ओसरतो, पाणी कमी होतं आणि ती नौका हिमालयाच्या एका उंच शिखरावर स्थिरावते.
ज्याला आजही मनुरसर्पण किंवा मनुसारोवर असं म्हटलं जातं.
तिथे भगवान विष्णू आपल्या मूळ रूपात प्रकट होतात आणि वेदांना मनूंच्या हाती सोपवून म्हणतात, या ज्ञानाच्या आधारावर नवीन सृष्टीची रचना कर.
आणि अशा प्रकारे प्रलयानंतर मनूंपासून नवीन मानवजातीचा, नवीन युगाचा आरंभ होतो. तर मत्स्यावतार ही कथा आपल्याला अनेक गोष्टी शिकवते.
ती केवळ रक्षणाचं प्रतीक नाही, ती आपल्याला सांगते की एका लहानशा जीवावर दाखवलेली करुणा संपूर्ण सृष्टीला वाचवू शकते.
खरे.
ती आपल्याला सांगते की कोणत्याही संकटात भौतिक साधनांबरोबरच ज्ञान आणि श्रद्धा किती महत्वाची असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू धर्मात प्रलय हे केवळ विनाशाचे प्रतीक नाही, पाणी हे शुद्धीकरणाचंही प्रतीक आहे. त्यामुळे हा महाप्रलय म्हणजे जुन्या भ्रष्ट जगाचा अंत करून एका नवीन, शुद्ध आणि ज्ञानावर आधारित युगाची सुरुवात होती.
ही कथा हजारो वर्षांपूर्वीच्या महाप्रलयाची आहे, पण यातून मिळालेला बोध आजच्या काळातही तितकाच लागू पडतो. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आजच्या माहितीच्या महापुरात, चुकीच्या माहितीच्या आणि द्वेषाच्या या वैचारिक महाप्रलयात आपण कोणत्या मूल्यांची नौका तयार करायला हवी आणि या प्रलयातून तरुण जाण्यासाठी आपल्याला कोणत्या वेदांचे, म्हणजे कोणत्या शाश्वत ज्ञानाचे आणि सत्याचे रक्षण करणे सर्वात आवश्यक आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.